सोलापूरकरांचे नागरी विमानसेवेचे स्वप्न साकार. वीस डिसेंबरपासून होटगी रोड सोलापूर विमानतळावरून मुंबई आणि गोवासाठी थेट विमानसेवा सुरुवात होणार आहे. त्यामुळे मुंबई गोवा सेवा सुरू होण्यातला अडथळा दूर झाला आहे. सोलापूरकरांची बहुप्रतीक्षित विमानसेवा सुरू होणार आहे, असा दावा सोलापूर विकास मंचने केला असून याबद्दलची पोस्ट समाजमाध्यमात व्हायरल झाली आहे. विमानसेवेचे वेळापत्रकही जाहीर करण्यात आलेले आहे. या पोस्टला सोलापूर विमानतळाच्या सहाय्यक सरव्यवस्थापक अंजनी शर्मा यांनी अद्याप दुजोरा दिलेला नाही. याबाबत दोन दिवसातच अधिकृत घोषणा करणार असल्याचे त्यांनी सांगितले. सोलापूर विकास मंचकडून व्हायरल करण्यात आलेल्या पोस्टमध्ये नमूद करण्यात आले आहे की होटगी विमान विमानतळावरून फ्लाय एक्याण्णव एअरलाइन्सची विमानसेवा वीस डिसेंबरपासून सुरू होणार असून मुंबई आणि गोवा येथून थेट उड्डाणे दिली जाणार आहेत. सोलापूर विकास मंचाच्या अथक प्रयत्नांमुळेच हे स्वप्न साकार होऊ शकले, असेही त्यांनी म्हटले आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या the crime express news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, कमेंट आणि शेअर करा.